वाडा आज भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करतोय. मला आठवते, मला जेव्हापासून समजायला लागलंय, जेव्हापासून साधारण राजकीय क्षेत्रात ॲक्टिव्ह झाल्यापासून मी एकही भीमजयंती चुकलोय असं मला वाटत नाही. प्रत्येक भीमजयंतीला आवर्जून उपस्थित राहतो, सकाळीही राहतो आणि संध्याकाळीही राहतो. कारण ह्या समाजाशी माझा एक वेगळ्या प्रकारचा संपर्क माझ्या राजकीय सुरुवातीपासून आहे. कारण माझा पहिल्यांदा मी जेव्हा ग्रामपंचायत लढलो त्यावेळी वार्ड क्रमांक पाचमधून लढलो, त्यावेळी हा वार्ड आमच्यामध्ये होता, त्याच्यामुळे सुरुवातच तिथून आहे. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता बऱ्यापैकी शिक्षणाची गंगा सगळीकडे आहे, बऱ्यापैकी. पूर्वी शिकायला मिळत नव्हतं, परंतु आता शिक्षण प्रत्येकापर्यंत पोचलंय. बरेच आपल्यातली लोकं चांगल्या हुद्द्यावर काम करतायत, चांगल्या नोकऱ्यांमध्ये कामाला आहेत. ही बा डॉक्टर बाबासाहेबांचीच पुण्याई आहे आपल्यासाठी. त्यांनी केलं म्हणून आपण आज चांगल्या दर्जाचं शिक्षण घेऊ शकलो, चांगल्या नोकऱ्या करू शकतो. त्यांचं स्मरण करणं ही आजच्या काळाची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी घटना लिहिली असेल, ज्यावेळी ती घटना लिहिली त्यावेळचा भारत हा आपल्या विचारांच्या पलीकडे आहे. आज आपल्याकडे एवढी सगळी साधन सामुग्री असताना आपल्याला संपूर्ण भारत फिरता येत नाही. तो संपूर्ण भारत समजून घ्यायला बाबासाहेबांना काय करावं लागलं असेल याचा विचार करा. कारण संपूर्ण भारताच्या एकूण एक कोपऱ्याचा त्यांनी विचार केला, एकूण एक समाज घटकांचा विचार केला, प्रत्येक जातीचा विचार केला आणि त्या प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, तो प्रत्येक माणूस न्यायानेच जगला पाहिजे, अशा प्रकारचं एक विचार करून एक घटना लिहिली. आणि ती घटना आज फक्त भारतात नाही तर संपूर्ण जगात जिचा आदर केला जातो अशी मोठी घटना, चांगली घटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. आज बाबासाहेब जरी आपल्यात नसले तरी बाबासाहेबांचे विचार तर हयात आपल्यात राहणार आहे. आज त्यांची आपण एकशे चौतीसावी जयंती साजरी करतो. अशा हजारो जयंत्या होत राहतील, परंतु त्यांचा विचार जो आहे तो जोपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत जयंती साजरी झाली असं म्हणता येणार नाही. आताच माझे मित्र किरण थोरातनी सांगितलं की आपण प्रत्येक मोहल्ल्यात या ही जयंती साजरी झाली पाहिजे. आज त्याचं दुःखच आहे, शिवजयंती शिवसेनेने साजरी करायची, बरोबर आहे. भीमजयंती बाबा आपल्या सिद्धार्थनगरच्या लोकांनी साजरी करायची. अशा प्रत्येक संत रोहिदासांची जयंती आपल्या चांभार समाजांनी करायची, असे प्रत्येकाने दे वाटून घेतल्यासारखी परिस्थिती आहे. आणि हे सगळेजण कधी एका समाजाचा विचार करत होते, ते संपूर्ण समाजाचा विचार करून या लोकांनी आपलं कार्य केलं. महात्मा फुलेंनी शिक्षण दिलं, फक्त एका समाजासाठी नाही दिलं, संपूर्ण समाजासाठी शिक्षणाची गंगा आणली. बाबासाहेबांनी घटना लिहिली, संपूर्ण देशासाठी लिहिली, प्रत्येक नागरिकासाठी त्याच्यात उल्लेख त्याचा आहे. अशा या डॉक्टर बाबासाहेबांना माझ्याकडनं त्रिवार अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बुद्धं कुसुमेन पुयेन मतेन लभामि मुख पुष्पमिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव घनसारपदीपेन दीपेन तं धंसिना तिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमुनदं सुगंधिकाय वदनं अनंत गुणगंधिना सुगंधिकाः गंधेन पूजयामि तथागत बुद्ध धम्माच संग सुगततनंग भवो धातु धातु गंभे लंकाय जंबुदीपे तिदस पूर्वरे नागलोके सतुपे सभ्ये बुद्धस बिंबे सकल दसे केस लोमाति धातु वंदे सभ्येपि बुद्धं दशबलतुजं बोधि चेत्यं नमामि वंदामि चेत्यं सब्बं सबं ठाणे सुपठितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धं रूपं सकलं सदा सकल विजं विद्रुयानं देवरूपं सजीव निभल चक्षु कविर्घोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरजन सुजनिनेतं भीम रावण सरामी भीम रावण सरामी भीम रावण सरामी. दिव्य प्रभुरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजानर्वरा रत्न सज्जन उद्धार भगवंता आमचा खरा भक्त काजा चौदार संगरी शास्त्र धरिता करी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळीला आणतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा.
काम करत जाताना मी मुद्दामून एक आढावा घेतोय की साधारण मंडळ एक सार्वजनिक जयंती उत्सव म्हणजे पूर्वी व्हायची ती आमच्या आळीतल्या आळीत व्हायची साधारण पस्तीस चाळीस वर्ष अगोदरच्या, पण ह्या मंडळींनी एक वेगळा पुढाकार घेतला आणि एक जयंतीला वेगळं रूप आलं. आज सगळं आर्थिक बाजू वाढल्या पण मानसिक बाजू एका बाजूला कुठेतरी दुभंगतात. म्हणजे तेव्हा.
लोकशाही देणारे आणि सगळ्या प्रांत, सगळ्या भाषा एक संघटित ठेवणारे, हा देश अखंडित ठेवणारे, ह्या महामानवाने जे काही कार्य केलं आहे ते खूप मोठं आहे. ते शब्दांनी त्याचं वर्णन होऊ शकत नाही. परंतु आज महामानवाला आपण सगळेजण वंदन करतोय आणि आदर व्यक्त करतोय.
नाही.